ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे शुक्रवारी नाशिक दौरा आटपून मुंबईकडे परत जात असताना त्यांच्या वाहनांचा ताफा मुलुंड चेकनाका येथील वाहतूक कोंडीत सापडला. नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांनी कर्मचाऱ्यांना खडे बोल सुनावले. राज ठाकरे यांचा ताफा टोल नाक्यावरून पुढे जाईपर्यंत मुंबईकडे जाणारी आणि ठाण्याकडे येणारी वाहने टोल कर्मचाऱ्यांनी टोल न घेता सोडली. मात्र त्यांची पाठ फिरताच पुन्हा टोल वसुली सुरू झाली. राज ठाकरे मागील 2 दिवस नाशिकच्या दौऱ्यावर होते. दौरा आटपून शुक्रवारी ते मुंबईला परतत होते. यावेळी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहात थांबले होते. ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहात राज ठाकरे यांनी स्थानिक मनसे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि 7:30च्या सुमारास ते मुंबईच्या दिशेने रवाना झाले. त्यांच्या वाहनांचा ताफा मुलुंड येथील टोल नाक्याजवळ वाहतूक कोंडीत अडकला. दोन्ही बाजूंना वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असतानाही टोल नाक्यावरील कर्मचारी टोल वसुली करत होते. त्यामुळे संतप्त झालेले राज ठाकरे गाडीतून उतरून टोल नाक्यावर गेले. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असताना टोल कसले वसूल करता, अशा शब्दात त्यांनी कर्मचाऱ्यांची कानउघाडणी केली. त्यामुळे टोल कर्मचाऱ्यांनी दोन्ही बाजूंची वाहने टोल न घेता काही मिनिटे सोडली. मात्र राज यांचा ताफा मुंबईच्या दिशेने रवाना होताच पुन्हा टोल वसुली व रांगा लागल्याचे चित्र टोल नाक्यावर दिसले.